हमें कैसे पता चले कि लाइफ इंश्योरेंस कंपनी ने अपने प्रोमिसेस पूरे किए या नहीं? You can simply check the company's claim paid ratio, जो बताता है कि अगर सौ क्लेम आए तो लाइफ इंश्योरेंस कंपनी ने कितने पे किए। निन्यानवे परसेंट किए तो अच्छा है, और प्रीवियस ईयर्स में भी किए कि नहीं। मैक्स लाइफ इंश्योरेंस का क्लेम्स पेड रेशो है निन्यानवे पॉइंट पाँच एक परसेंट। इसीलिए तो ये है इंडिया के भरोसे का नंबर और ये पिछले चार सालों से निन्यानवे परसेंट से भी ऊपर है। So protect your loved ones today with Max Life Insurance, because for them you are the difference.
Ralegaon तालुक्यातील वरुड जहांगीर हे गाव एक शेतकरी शेतमजूर यांच्या माध्यमातून चालत असलेले गाव. शेतकरी व शेतमजूर एकमेकांवर निर्भर आहे. अशातच या गावात झालेल्या मध्यम प्रकल्पामुळे गावकरी मेटाकुटीला आला असून हा मध्यम प्रकल्प जरी वरुडला झाला असला तरी या तलावाचा फायदा कमी आणि नुकसान जास्त होत आहे. कारण या तलावाचे पाणी सिंचनासाठी वरुडच्या फार कमी शेतकऱ्यांना मिळत असून हा तलाव ज्या नाल्यावर झाला आहे तो नाला बंजारा वस्ती आणि गावालगत वाहत असून तो नाला वाहणे बंद झाले आहे. तसेच या नाल्यात खूप झाडे झुडपे व गाळ साचला आहे. तलाव ओव्हरफ्लो झाल्याने पाणी नदी भरून वाहत आहे. रात्री जोरात पाऊस आला तर वस्तीत पाणी घुसण्याच्या धाकाने लोक झोपत नाहीत. सोबतच गावाजवळील नाल्यापलीकडील स्मशानभूमीकडे जाण्या येण्यासाठी मुश्किल होत आहे. शेतकऱ्यांची शेतीची कामे व मजुरीची कामे हे सर्व थांबले आहे. मागील दोन वर्षापूर्वी एक जोडपे वेस्टवेअर मधून वाहून गेले. तेव्हापासून कुठलाही शेतकरी शेतमजूर या रपट्यावरून जाण्यासाठी हिंमत करत नाही. जेव्हा जोडपे वाहून गेले त्यावेळी अनेक पदाधिकारी अधिकारी महोदयांनी पाहणी करून नाला रुंदीकरण व रपट्याच्या ठिकाणी उंच पूल बनवण्याचे आश्वासन दिले, परंतु यावर्षीपर्यंत नाला रुंदीकरण करण्यात आले नसल्याने गावकरी मेटाकुटीला आले आहेत. आता नवनिर्वाचित खासदारांनी वरुडवासियांना भेट देऊन धीर द्यावा अशी मागणी खरेदी विक्री संघाचे संचालक तथा बंजारा कर्मचारी संघटनेचे राळेगाव तालुका अध्यक्ष श्रावणसिंग वडते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली असून लवकरच गावकऱ्यांना घेऊन तक्रार निवारण निवेदन तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना देणार असून तक्रारीच्या प्रती वरिष्ठांना पाठवणार असल्याचं म्हटलं आहे. Prime Media twenty four साठी विदर्भ प्रतिनिधी संजय कारवटकर.